नमस्कार मित्रांनो, बघूयात ठळक घडामोडी. नमस्कार मित्रांनो, कांद्याचे दर पडल्याने अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांना प्रति क्विंटल दोनशे रुपये अनुदान देण्यासाठी बाजार समितीमार्फत पंचवीस जानेवारीपर्यंत कांदा उत्पादक शेतकऱ्यांकडून अनुदान देण्यासाठी अर्ज स्वीकारले. पुणे जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये केवळ आठ ते नऊ हजार शेतकऱ्यांनी अर्ज केले असून येत्या फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा केली जाणार आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी मोदी सरकार मोठी खुशखबर देण्याची शक्यता आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक सोमवारी होत असून त्यात हे निर्णय अपेक्षित आहेत. अर्थसंकल्पापूर्वी शेतकऱ्यांसाठी मोठी योजना जाहीर करण्याचे संकेत कृषी मंत्री रा राधामोहन सिंग यांनी दिले होते. लहान व अल्पभूधारक शेतकऱ्यांना दिलासा देण्याचे अनेक पर्याय कृषी मंत्रालयाने दिले आहेत. त्यापैकी कोणता पर्याय मंत्रिमंडळ मंजूर करते यावर त्याचे स्वरूप ठरेल. तीन राज्यांमधील सत्ता गमावल्यानंतर मोदी सरकार मोठी घोषणा करण्याची घाई करत आहे. मात्र आता अशी योजना राबवून त्याचा लोकसभा निवडणुकीत कितपत फायदा होऊ शकेल याविषयी मात्र राजकीय निरीक्षक सारांश आहेत. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा व बेल आयकॉन बटन दाबून मिळवा दररोजचे व्हिडिओ. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत रहा शेतकरी राजा यूट्यूब चॅनल. धन्यवाद मित्रांनो.